सर्व महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महत्त्वाचा अपडेट आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला थोडेफार पैसे भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर जे काही सबसिडी आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये 830 रुपये रक्कम मिळणार आहे आणि त्याचबरोबर जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यामध्ये 530 रुपये हे मिळणार आहेत. अन्नपूर्णा योजनेचा नविन GR release झाला, त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने गॅस कनेक्शन असेल तर ते कनेक्शन महिलांच्या नावाने जर ट्रान्सफर केला तर तुम्हालासुद्धा या योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत. हा महत्त्वपूर्ण बदल जो आहे तो या योजनेअंतर्गत करण्यात आला आहे, अन्यथा तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ज्या कोणी पुरुषांचे किंवा व्यक्तींचे गॅस कनेक्शन आहे त्यांनी त्वरित ते महिलांच्या नावावर हस्तांतरित करून घ्यायचे आहे, ज्यामुळे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या 3 गॅसचा लाभ मिळेल. अशाच प्रकारे प्रत्येक महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. धन्यवाद.